मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आलो होतो मखमलाबाद रोडवरती प्रसिद्ध शितळा माता मंदिर विद्यानगरमध्ये आहे हे. या जाग्याला एकदा अवश्य भेट. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आलो होतो मखमलाबादमधली प्रसिद्ध शितळा माता मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता, देवीचे घट बसलेले आहे. आपण या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो होतो. आपल्यासोबत मंदिराचे अध्यक्ष पण आहे आणि काही भाविक पण आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून मंदिर पाहून घ्या, किती सुंदर मंदिर आहे. एकदा या मंदिराला अवश्य भेट द्या. हे मंदिराचे अध्यक्ष आहे आणि भाविक पण इकडे दर्शनासाठी येतात. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, मंदिर खूप सुंदर आहे. मखमलाबाद रोडवरती आहे, विद्यानगरमध्ये हे मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओची देवीची मूर्ती पण पाहू शकता. एकदम सुंदर मनमोहक देवीची मूर्ती आहे. तर व्हिडिओच्या माध्यमात भेट द्या आणि देवीचं दर्शन घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. बघा मित्रांनो, मंदिराचे अध्यक्ष आता आपल्या संग बोलते आहे.
आपलं सीतामाता मंदिर आहे मखमलाबाद रोडला, विद्यानगर इथे. आपण नवरात्र उत्सव साजरा करतो दरवर्षीप्रमाणे. आपल्याकडं का मोठे मोठे कार्यक्रम होतात, भंडारे असतात, नवरात्री पण करतो, गरबा राहतो आपल्याकडं. असं
कार्यक्रम होत राहत आहे.
कार्यक्रम राहतो मोठा.
आणि देवीची स्थापना आम्ही केलेली आहे इकडं.
देवीची स्थापना केली आहे, 2007 मध्ये स्थापना केली देवीची.
खूप सुंदर मंदिर आहे.
सुंदर मंदिर आहे, सगळं असं बनवलंय स्टाईलमध्ये, पूर्ण मंदिर बनवलंय नवीन.
धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला भेट दिल्याबद्दल.
धन्यवाद दादा, Hiraman दादा, तुम्ही भेट दिल्याबद्दल.
मंदिराचा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड.
तुम्ही बघू शकता,
देवीची मूर्ती पाहू शकता तुम्ही, किती सुंदर मूर्ती आहे. एकदा अवश्य या मंदिराला भेट.
एकदा अवश्य या, भेट द्या. तुम्ही बघून घ्या, असं तुम्हाला बघितलं ना म्हणजे मूर्तीला प्रसन्न वाटेल तुम्हाला असं.
प्रसन्न वाटत.
आणि हिरामन दादांचं चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ.
सगळ्यांचे धन्यवाद करतो.
काय नाही, हिरामन दादा आलेले आहेत, त्यांचं.
मी सत्कार करतो. आणि आपलं शीतळा माता मंदिर ते आपलं विद्यानगर इथं रोडला.
विद्यानगर मंदिरामध्ये.
विद्यानगर मंदिरामध्ये आले तर
तर चॅनलचं नाव आहे आपलं शिवभक्त Hiraman Akhade.
आखाडे, तर त्यांना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि
व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा.
त्यांना लाईक सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करत जा.
देवीचं नाव घ्या एकदा.
शीतळा माते की अंबे माते की
जय. जय. तर बघू शकता तुम्ही देवीचं मंदिर मित्रांनो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. एकदा अवश्य ह्या जाग्याला भेट द्या.
करते रे.
सवय नाही ना आपल्याला.
हर हर महादेव, जगदंब जगदंब.